सांगलीमधील धक्कादायक प्रकार ओबीसीचे नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर चप्पलचा हार घालून काळीशाही ओतली व त्यांच्या गाडीवरती धमकीचे पत्र चिटकवले सांगली लोकसभेचे उमेदवार ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवरती आज सकाळी काळीशाही ओतून चप्पलचा हार घालण्याची खळबळजनक घटना घडली याबरोबरच त्यांच्या गाडीवरती धमकीचे पत्रही चिटकवण्यात आलेले आहे या पत्रामध्ये लिहिलेले आहे मराठ्यांच्या नादी लागू नका असे यामध्ये धमकवण्यात आलेले आहे घडलेल्या या घटनेबद्दल माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे काल खरसिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते ज्यावेळी प्रचाराचं साहित्य गावात वाटप करत असताना त्या ठिकाणी खरसिंग गाव हे मराठामऊल असल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना मंजाव केला आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रकाश रनाथ शेर्गेने विरोध केलेला आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला हे प्रचार साहित्याचं वाटू देणार नाही प्रकाश यांना शेर्गेला मराठा समाजाची मतं मागण्याचा अधिकारच नाही आहे अशा प्रकारे वाद त्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी वातावरण जो तंगही झालं भविष बाचाबाची झाली त्यानंतर तिथल्या काही स्थानिक नागरिकांनी त्यात मध्यस्थी करून त्यांना परत आमच्या कार्यकर्त्यांना परत पाठवण्यात आलं आणि त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की प्रकाशरानाथ शेडगेने कधीही मराठा आरक्षण विरोध केलेला नाही आणि मी सुद्धा मराठा आरक्षणला जो आहे तो विरोध कुठल्या आरक्षणाला विरोध केला आहे तर जे झरांगेने जी मागणी केली की सत्तावन्न लाख कुटुंबी दाखले घेऊन त्या ठिकाणी सगळ्या हो स्वयंचं जी आर काढून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं आणि ह्या गोरगरीबांच्या पावणे चारशे जमातीचं आरक्षण काढून घेण्यात यावं ह्या मागणीला आम्ही विरोध केलेला आहे तो विरोध आमचा कालही आहे आजही आणि उद्याही आहे कालची घटना घटल्यानंतर आज सकाळी त्याचं परत त्याचं दुसरी घटना जी आहे पहाटे सहाच्या सुमारास माझ्या मते माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी काही समाजकन त्यांनी त्या ठिकाणी काही फेटलेली आहे चपलाचा हार गाड़ी गाड़ा गाड़ा त्या ठिकाणी माझ्या गाडीला घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं पथरसुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे त्यामध्ये अशी धमकी देण्यात आलेली आहे की आम्ही छगन भुजबळ साहेबांना आम्ही निवडणुकीतून माघार घेण्यास भाग पाडलेला आहे तुम्हीसुद्धा या निवडणुकीतून माघार घेतली गेली पाहिजे माळी आणि माळे आणि धनगरांनी महाराष्ट्राच्या नादा लागू नये त्याचप्रमाणे या ठिकाणी जर तुम्ही माघार नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही आणि त्याचप्रमाणे जे आता चपलाचे हार जे आहेत ते आम्ही गाडीला घातले ते आम्ही तुम्हाला घालू त्यापर्यंत जे काळ आम्ही तुमच्या गाडीला घातलेला आहे ते आम्ही तुम्हाला फासू अशा प्रकारे धमकी जी आहे त्या ठिकाणी मला दिलेली आहे या धमकीचा ह्या सगळ्या कृत्याचा जो आहे मी जाहीर निषेध करतो आणि ह्याची तक्रार जी आहे ती मी निवड निवडणूक आयोगाकडे आणि रिस्त पोलिसांमध्ये जी आहे तक्रार करणार आहोत आम्ही अकरा वाजता आमच्या काळाकडे बैठक बोललेली आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका जी आहे ते आम्ही जाहीर करू